अगदी सहज कोणालाही करता येईल असा साधा सोप्पा अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक ओव्हनचा वापर न करता कढईतच बनवून तयार केलेला आहे. हा केक बनवण्यासाठी इथे आपण ना मैदा वापरलेला आहे, ना अंड, ना मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तरी देखील तुम्ही इथे केक बघू शकता, अतिशय मस्त असा जाळीदार हलका फुलका बनून तयार झालेला आहे. इथे सांगितलेलं साहित्याचं प्रमाण वापरून तुम्ही जर का हा केक बनवला तर अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमचा केकसुद्धा मस्त असा परफेक्ट बनून तयार होईल. चला तर मग हा कसा बनवायचा ते बघूयात. आज इथे आपण केकचं बॅटर या मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये केकचं बॅटर बनवलं की म्हणजे मग याला आपल्याला वेगळं फेटत बसावं लागत नाही. अवघ्या चार ते पाच मिनिटात छान असं एकसारखं केकचं बॅटर बनवून तयार होतं. त्यामुळे तुमचा वेळही वाचतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप जास्त पसारासुद्धा होत नाही. मिक्सरचं भांडं घेताना मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे सगळं साहित्य यामध्ये अगदी व्यवस्थित मावतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे केक बनवत असताना सगळं साहित्य आपल्याला घरातील एखादी वाटी किंवा एखादं भांडं घेऊन त्यानेच मोजून घ्यायचं आहे, म्हणजे मग तुमचा केक बिघडणार नाही. तर इथे बघा, मी एक वाटी घेतलेली आहे आणि या वाटीच्या प्रमाणाने सगळं साहित्य केकसाठी मोजून घेणार आहे. आज आपण रवा केक बनवतोय म्हणून मी इथे एक वाटी इतका स्वच्छ निवडलेला बारीक रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर करते, याऐवजी तुम्ही जाड रवा घेतला तरी सुद्धा चालेल. एक वाटी बारीक रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि सारख्याच वाटीने इथे आपल्याला पाऊण वाटी इतकी साखर घ्यायची आहे. आता साखर सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता सुरुवातीला फक्त रवा आणि साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि मिक्सरवर फिरून याला आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरवर फिरून याला मी चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. साखरेचा चांगला भुगा झाला पाहिजे, बारीक अशी साखर वाटली गेली पाहिजे. थोडंसं हाताला हे रवाळ लागलं तरीसुद्धा चालेल. तर हे दोन्हीही छान असं वाटून झालं की आता यामध्ये सारख्याच वाटीने आपल्याला पाव वाटी इतकं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे केक आपला छान हलका फुलका आणि जाळीदार बनतो. आता सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी इतकं दूध घेतलेलं आहे. गरम करून थंड केलेलं दूध इथे मी घेतलं. त्यानंतर पाव वाटी इतकं आपल्याला ताजं घट्टसर असं दही घ्यायचं आहे. आंबट दह्याचा इथे आपल्याला वापर करायचा नाही, ताजंच दही वापरायचं आहे. दही घेताना घट्टसर घ्यायचं, पातळ दही वापरायचं नाही, नाहीतर बॅटर आपलं पातळ होऊ शकतं. आता इथे मी एक चमचा इतकं साजूक तूप घातलेलं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा इथे आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स नसेल तर याऐवजी तुम्ही विलायची पावडरसुद्धा घालू शकता. आता यामध्ये इथे मी दोन ते तीन थेंब खाण्याचा पिवळा रंगसुद्धा घातलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवरती छान असं फिरवून घ्यायचं. अवघ्या एक मिनिटाच्या आत आपलं हे केकचं बॅटर बनवून मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार होतं. छान असं हे केकचं बॅटर तयार करून झालं की आता आपल्याला याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आपण घेतलेल्या साहित्याचं प्रमाण अचूक असल्यामुळे तुम्ही इथे या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. अगदी परफेक्ट असं हे बॅटर बनून तयार झालंय. खूप जास्त पातळ किंवा घट्टसर सुद्धा झालेलं नाहीये. आज इथे आपण रवा केक बनवतोय आणि यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे रव्याला थोडा वेळ भिजत ठेवलं की तो छान फुलतो, त्यामुळे हे बॅटर आता आपल्याला थोड्या वेळासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. तर बॅटर सेट होतंय तोपर्यंत इथे आपण दुसरी तयारी करून घेऊ. आता केक बनवण्यासाठी इथे बघा मी घरामध्ये असलेला हा जास्तीचा टिफिन घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही कुकरचा डबा वापरू शकता किंवा जर का तुमच्याकडे केक टीन असेल तर असा हा केक टीन वापरून सुद्धा तुम्ही त्यामध्ये केक बनवू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि हे तूप हातानेच व्यवस्थित या टीनला अगदी एकसारखं सगळीकडे छान असं आपल्याला लावून घ्यायचं आहे. तूप लावून झालं की आता यामध्ये एक चमचाभर आपल्याला मैदा घालायचा आहे आणि मैदासुद्धा या भांड्यामध्ये व्यवस्थित एकसारखा पसरून आपल्याला सगळ्या बाजूने टीनमध्ये व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि याऐवजी जर का तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा रीतीने केक बेक करण्यासाठी इथे आपलं हे टीन तयार झालेलं आहे. त्याचबरोबर दुसरीकडे बघा, केक बेक करण्यासाठी मी गॅसवर कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता जर का तुम्हाला मीठ वापरायचं नसेल तर इथे तुम्ही एक स्टँड ठेवू शकता आणि त्या स्टँडवर तुम्ही केकचं टीन ठेवलं तरीसुद्धा चालेल. कढई प्रीहीट होतीये तोपर्यंत बघा आपण जे सुरुवातीला केकचं बॅटर तयार करून ठेवलेलं होतं ते छान असं सेट झालेलं आहे. आता केक बनवायला घेण्या अगोदर आपल्याला यामध्ये एक टेबलस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. यामुळे आपला केक छान हलका फुलका आणि मस्त जाळीदार बनून तयार होतो. दोन्ही जिन्नस यामध्ये घातल्यानंतर एकाच डायरेक्शनने आपल्याला हे तीन ते चार मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे फेटून घेतल्यानंतर याला छान अशी जाळी पडायला लागलेली आहे. हे बॅटरसुद्धा मस्त हलकं फुलकं झालेलं आहे. असं हे चांगलं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेतलं की म्हणजे मग आपला केकसुद्धा मस्त असा हलका फुलका आणि जाळीदार बनून तयार होतो. इथे आज आपण रव्याचा वापर केलेला आहे आणि रवा भिजल्यामुळे छान फुलला गेलेला आहे. त्यामुळे हे जे बॅटर आहे ते सुरुवातीपेक्षा आणखीन थोडंसं घट्टसर आणि दाटसर झालेलं आहे. याची इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. तर केक बनवण्यासाठी आपल्याला हे अशाच कन्सिस्टन्सीचा बॅटर हवा आहे. आता इथे मी दोन ते तीन चमचे तुटी फुटी घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रुट्सचे काप घातले तरी सुद्धा चालतील. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुटी फ्रुटी घातल्यानंतर याला आपल्याला खूप जास्त वेळ फेटायचं नाही, फक्त याला आपल्याला थोडंसं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला या बॅटरला केक टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. आता केक टीनमध्ये बॅटर भरत असताना संपूर्ण टीन आपल्याला भरायचा नाहीये, अर्धवट टीन आपल्याला भरायचा आहे, कारण केक बेक झाल्यानंतर तो फुलून वर येतो, त्यामुळे टीन भरताना आपल्याला संपूर्ण भरायचा नाहीये. बॅटर यामध्ये घातल्यानंतर याला हलक्या हाताने टॅप करून एकसारखं करून घ्यायचं आहे. आता जवळपास मध्यम गॅसवरती पाच ते सहा मिनिटं कढई मी इथे चांगली गरम करून घेतलेली आहे. यावरचं अलगद हाताने झाकण काढून घ्यायचं आहे आणि केक टीन कढईमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे.
त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती पाच मिनिटासाठी आणि त्यानंतर मंद गॅसवरती फक्त तीस मिनिटासाठी आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस मिनिटासाठी आपल्याला केक छान असा बेक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, जवळपास पस्तीस मिनिटं झालेली आहेत आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता केक अगदी व्यवस्थित मस्त असा बेक झालेला आहे. अजिबात कुठेही बॅटर हाताला चिकटत नाहीये. तरीसुद्धा बघा सुरीचं टोक घालून यामध्ये बघूयात, जर सुरीचं टोक यामध्ये घातलं तर केकचं मिश्रण जे आहे ते सुरीच्या टोकाला अजिबात चिकटत नाहीये. याचाच अर्थ आपला जो केक आहे तो अगदी व्यवस्थित चांगला बेक झालेला आहे. केक टीन गरम असल्यामुळे अलगद आपल्याला या टीनला कढईतून बाहेर काढून घ्यायचं आहे आणि आता लगेचच याला आपल्याला डिमोल्ड करायचं नाहीये, कारण केक आणखीन गरम आहे. त्यामुळे काय करायचं आहे, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि केकला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. केक थोडासा थंड झाला की त्यानंतरच मग आपण याला डिमोल्ड करणार आहोत. आता केक थोडासा थंड झाला की त्यानंतर केकच्या कडा टीनपासून मोकळा करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला केकला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता केक अगदी व्यवस्थित छान असा बेक झालेला आहे, अजिबात चिकट चिवट झालेला नाहीये, कुठेही दबलेला सुद्धा नाहीये. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे केकचे लहान मोठ्या आकाराचे या ठिकाणी तुकडे करून घेऊ शकता. हा केक तुम्ही हवाबंद डब्यामध्ये पाच ते सहा दिवसासाठी स्टोअर करून ठेवला की तो अजिबात खराब होत नाही. याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची अजिबात गरज नाही. केक कढईमध्ये बेक केलेला असून सुद्धा तुम्ही इथे बघू शकता छान हलका फुलका जाळीदार बनलेला आहे, कुठेही दबलेला नाहीये, चिकट चिवट झालेला नाहीये, छान असा एकसारखा व्यवस्थित शिजला गेलेला आहे.
तर अशा रीतीने खूप जास्त पसारा न करता अगदी झटपट अतिशय हलका फुलका जाळीदार Iyengar bakery style spongy rava cake आपण अगदी घरच्या घरी सहज तयार करू शकतो. बनवायला अतिशय सोपा आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा हा रवा केक एकदा नक्की करून बघा आणि कसा झाला हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजची ही रेसिपी जर का तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.